हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर बघा, आमच्याकडे सकाळी सकाळी मस्त गल्लीमध्ये भाजीवाल्या गाड्या येतात, तरी खूप छान मस्त फ्रेश भाजीपाला असतो आणि देतात पण मस्त स्वस्त मार्केटपेक्षा. मार्केटमध्ये तरी महाग भेटतात, लोक महाग देतात, पण गल्लीमध्ये येतात ह्या गाड्या तर हे स्वस्त देतात आणि छान पण असतात. तर बघा, ही दुसरी गाडी. हा मुलगा पण खूप मस्त भाजीपाला आणतो, पण ह्या वेळेस कमी. आणि हे बाबा हे पण सगळे 5-5 रुपयाला गड्डी. तर मी घेतली बाबाकून एक कांद्याची पात एक गड्डी घेतली 5 रुपयाची आणि ही शेपूची भाजी एक गड्डी. तर जसं लागलं तसं घेत असते मी. खूप छान भेटतं मस्त फ्रेश.
हाय सगळ्यांना.
इथे आलो आम्ही कटलरीच्या दुकानमध्ये. तर खूप छान मस्त सामान होतं आणि मला थोडंसं सामान घ्यायचं होतं तनूसाठी आणि माझ्यासाठी, तर थोडीशी खरेदी केली. आणि मंगळसूत्र तर खूप छान होते, वेगवेगळ्या डिझाईन मस्त. आणि हे छोटाल्या मुलींचे मस्त रब्बल पिना खूप छान होतं. तर याच्यातली मी एक पिंक कलरचं तनूसाठी रब्बल घेतलं. आणि बघा, कानातले पण छान आहे मस्त. आणि ही पोत घेतली आणि इथे बघत आहे टिकल्याचं पॅकेट. तर माझं संपलेलं होतं म्हणून गेलो होतं थोडंसं. तर खूप सगळे होते, भरपूर होते मस्त वेगवेगळ्या डिझाईन. तर जवळच आहे घरापासून मार्केट. आमची झाली खरेदी करून, आता चाललो आम्ही घरी. आणि ही बघा, 1-2 दिवसाची अगोदरची क्लिप आहे संध्याकाळची. तर खूप छान वातावरण होतं मस्त. आणि इथे बनवत आहे मी मच्छी. तर हा घेतला मसाला बारीक करून, तर याच्यामध्ये ओवा, लाल मिरची, लसूण, तर हे सगळं मी बारीक करून घेतलं. आणि ह्या मिरचीला नाही, ह्या मासीला मी हळद मीठ लावून 1 घंटा साईडला ठेवलं होतं मुरजायला. तर खूप छान होतात तसं. आणि मी इथे टाकलं आहे तेल आणि तेलामध्ये थोडीशी ओव्याची फोडणी दिली. तर छान असते मस्त, वास नाही येत जास्त मच्छीचा.
आणि इथे वाटून घेतलेला मसाला टाकला मी, मस्त परतून घेतला. आणि बाकीचं जास्त कोणते मसाले टाकले नाही, फक्त जे मी बारीक केलेला मसाला होता तो आणि थोडासा आंबारी मसाला टाकला. तर खूप छान लागते आणि खूप मस्त तरी आली होती. तर हे बघा, मच्छी मी मसाल्यामध्ये थोडीशी परतून घेतली आणि आता याच्यात टाकून घेते थोडंसं पाणी. तर हे बघा, जास्त पाणी नाही, थोडंसंच टाकलेलं मी. तर खूप छान. तर बघा, भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी. चला मग.